SANGLI मध्ये काँग्रेसच्या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण झाल्यामुळे काँग्रेस इच्छुक विशाल पाटील यांच्या कार्यालयामध्ये काल अखेर शुकशुकाट पाहायला मिळत होता. मात्र आज विशाल पाटील यांच्यासह काँग्रेस नेत्यांनी पत्रकार परिषदेच्या निमित्ताने हजेरी लावल्यामुळे विशाल पाटील यांचे कार्यालय कार्यकर्त्यांनी गजबजून गेले आहे. यावरूनच SANGLIच्या जागेवर काँग्रेसचाच दावा आहे असं सांगत कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांच्या कार्यालयात गर्दी केली आहे. आज काँग्रेस नेते विशाल पाटील, आमदार विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील आणि जयश्री वहिनी पाटील या दिग्गज काँग्रेस नेत्यांनी विशाल पाटील यांच्या काँग्रेस भवन शेजारील कार्यालयामध्ये हजेरी लावली. यावेळी गेल्या अनेक दिवसांपासून ओस पडलेले विशाल पाटील यांचे कार्यालय गजबजून गेले. विशाल पाटील यांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. भेटायला येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी ही एकच भावना दिसून येत होती. त्यामुळे निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांनी ओसंडून वाहणारे विशाल पाटील यांचे कार्यालय उमेदवारीच्या अनिश्चिततेमुळे कार्यकर्त्यांच्या प्रतीक्षेत होते. मात्र आज विशालदादांच्या या कार्यालयाला कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाल्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेसला अच्छे दिन येतील असे चित्र दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.